सकाळचे साडेनऊ वाजलेत. काल आपल्या गौरींचं आगमन झालं आणि आज सकाळपासूनच, खरं तर काल रात्रीपासूनच पाऊस आहे. म्हणजे आम्ही काल अडीच वाजेपर्यंत जागरण करत होतो, तर पाऊस होताच आणि आता पण पावसाने संततधार सुरू केलेली आहे.
तर तिथे काय पोरं आहेत ना?
ए, हा घ्या कढीपत्ता.
नसतात तिकडे ते.
फोडणीसाठी मस्त आपल्या प्रसादले जा कढीपत्ता आणलेला आहे फोडणीला. हे बघ मीनू, कढीपत्ता आणलाय हा. आज दिवस आहे बाप्पाचा पाचवा आणि आज प्रसादाला आहे आपली तांदळाची पारंपरिक अशी खीर. बाप्पासाठी खिरीचा प्रसाद आहे आज. काल गौरींचं आवाहन झालेलं आहे आणि आज आहे गौरींचा वौसा. त्यासाठी आम्ही ही सुपं भरतोय. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण ह्या सुपांना असा धागा बांधून घेणार आहोत. तर वरून आणि खालून असा धागा बांधून घ्यायचा आहे आपल्याला सुपांना. आणि असे कॉर्नरला गाठ मारून घ्यायची आहे. आमच्या तिघींची सुपं असतात, ताईचा, माझा आणि मीनूचा. तर तिघींची सुपं आम्ही भरतोय आता.
तू सारखं करत आलास.
हळद कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहेत आपल्याला.
प्रत्येक सुपाला आपल्याला हळद कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहेत. अशा तऱ्हेने तिन्ही याच्यामध्ये आपण हळद कुंकू आणि थोडे तांदूळ टाकलेले आहेत. प्रत्येक सुपात आपल्याला एक एक म्हणजे भाजीचा प्रकार टाकायचा आहे. नारळ, काकडी, भेंडी, मिरची, केळं, सफरचंद, नारळ असं प्रत्येक सुपामध्ये आम्ही सध्या ठेवलेलं आहे. फूल ठेवतोय. तर सुपामध्ये आपण काही खाण्याचे पदार्थ पण ठेवतो, पण ते असेच आम्ही ठेवत नाही, तर ते एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सगळे आपण खाण्याचे जे काय आपण बनवलेले आहेत गोडाचे तिखटाचे पदार्थ ते आपण त्याच्यात टाकणार आहोत.
तांदूळ.
जसं ही करंजी आहे, घरी आम्ही बनवली आहे.
Number number of वाढतील वाटतं.
करंज्या आम्ही घरी बनवल्यात आणि ह्या ज्या करंज्या ताई आता भरते त्या आमच्या नवखारच्या आत्याने दिलेल्या आहेत सुपामध्ये ठेवायला, तर त्या पण ठेवतोय आम्ही.
काउंटिंग.
गुलाबजाम केले होते ते पण भरतोय. तर आमच्याकडे तरी म्हणजे आम्ही तरी हे अशा पद्धतीने सुपं भरतो, जितपत आम्हाला माहिती आहे हे आम्ही असं भरत आलेलो आहोत. पूर्वी नवीन म्हणजे लग्न झालेलं होतं तेव्हा सगळ्या प्रकारच्या मिठाया किंवा मग खाण्याचे पदार्थ, मिठाईचा बॉक्स ना,
मिठाईचा बॉक्स, त्याच्यानंतर मिक्स मिठाई म्हणजे पाच प्रकारच्या मिठाया, अ, प्रकारची फळं, त्याच्यानंतर अ, काय त्याच्यावर
च्या मिठाया, पाच प्रकारची फळं, पाच प्रकारच्या भाज्या बिज्या पण होत्या त्याच्यात, पदार्थ
पदार्थ पुरणपोळी,
पदार्थ म्हणजे करंजा पाच,
वेगवेगळे,
करंजा.
असं करंजा पाच, पुरणपोळ्या पाच, वडे, गोड वडे जे आपल्याकडे बनवतात ते.
हा करंजा पाच, असं सगळं पाच पाचचे प्रकार. म्हणजे जेव्हा ज्या नवीन लग्न झालेल्या ज्या सुना लेकी ज्या असतात तर त्यांना हे असं करून द्यायला लागतं, सुपं जी पहिली सुपं असतात त्याच्यामध्ये. तर आता हे आम्ही हे असं भरतोय. आत्ताच मिनूने गरमागरम वडे झालेले आहेत मिनूचे बनवून, तर गोड वडे आहेत हे आपले
गोड वडे आणि आमच्याकडे सगळ्यांना आवडतात म्हणून जास्त बनवलेले आहेत.
बनवलेले आहेत आणि तिखट वडे पण आहेत. तर हे सगळं आम्ही
तेच स्थळ मस्त वाटतंय का?
हे गोड वडे आपले झालेले आहेत आमच्या इकडचे स्पेशल, आणि बटाटे वडे पण आहेत आपल्याकडे, तर ते पण आम्ही ह्याच्यात भरणार आहोत.
केळीच्या पानावर असे सुंदर वडे बनवतात.
सुंदरसे वडे बनवलेले आहेत, एकदम टम्म फुगणारे.
मिनूने मस्त असे गोल गरगरीत
छानसे वडे
वडे मस्त बनवलेले आहेत.
असे आंबे खाऊ आम्ही.
बनवूया.
अगरबत्त्या आवर.
असतो वडा, मग तो छान फुलतो.
म्हणजे तो असा टम्म फुगतो, मस्त फुगून असा तो वर तरंगतो.
ते बघा, बघू शकाल चांगला फुलतो.
तर फळं वगैरे आपण सध्या अशी भरलेली आहेत. आता विड्याचं पान ठेवायचंय आपल्याला.
विड्याचं पान, त्याच्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं.
हम्म
ताई
त्याच्यावर नाणं ठेवायचंय विड्याच्या पानावर.
सुपारी
तिथे देवीला हे करायला ओवाळायला अगरबत्ती घेऊया. ती पण सुपामध्येच टाकून घ्यायची. मगाशी वडे गरम होते म्हणून आम्ही भरले नव्हते, आता थोडे थंड झालेत. सो आम्ही वडे पूर्ण झालेत ना थंड, तर आम्ही भरतोय त्याच्यात, जेणेकरून ते सूप जेव्हा उचलतो तेव्हा हे इकडे तिकडे होतात, म्हणून मग हे असंच करतो दरवर्षी आम्ही.
नाही, पूर्ण झालेलं आहे.
नाही नाही, इथलं इथलं.
दुसऱ्या पिशवीत वडे आणि आळू वडे आहेत, ते बटाटे वडे आणि आळू वड्या,
हा, काट्याचं लागू दे.
म्हणजे गोडाचे पदार्थ एका पिशवीत ठेवलेत आणि हे जे आहे तिखटाचे ते एका पिशवीत ठेवलेत.
बनवता होऊ दे, पण थोडंसं आपल्याला लागलं तर खराब झालं ना.
ॲक्च्युली ते व्हायचे होते म्हणून थांबलो होतो.
म्हणजे हवा ठेवायला.
आणि आपली सुपं भरून झालेली आहेत. तर आम्ही ही अशा पद्धतीने सुपं भरतो. तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने सुपं भरता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आमची तिन्ही सुपं तिघींची भरून झालेली आहेत आणि आता आम्ही रेडी होऊन जाणार आहोत गौरींना नमस्कार करायला. तर आता आम्ही व्यवसायाला निघतोय काकींकडे. चला.
असं धर. आई गौरी ये, तुमचा तुझा वसा घे, तुमचा तुझा वसा सोन्याचा माझा वसा चांदीचा सोन्या दुधीचा भावा बंधवांचा वसा. जशी तू आनंदाने माहेर आली तशी आम्ही आनंदाने येतो, असे आनंदाने राहू दे. जिथं जिथं आम्ही नोकरी धंदा करू तिथं आमचे म्हणजे सुखी राहू दे आम्हाला, कामाधंद्यात चांगलं यश दे आणि असे हौशीने राहू दे आम्हाला. कधी आम्हाला काय तब्येत पाणी झाली तरी आम्ही हाक मारली तर आमच्या हाकेला ते असं काय काय त्यांना योग्य रूप असा म्हणजे दूर कर, बरोबर आहे.
ही छोटी बघा कशी छान तयार झाली आहे गौरींसाठी.
ये ये
तर मस्त प्रसादामध्ये आहे खीर. आणि वाजलेले आहेत, किती वाजलेत रात्रीचे? रात्रीचे पावणे एक वाजलेला आहे.
तुमचे
कळलं? आणि मस्त आता आपली देवीची आरती झाली आणि मस्त प्रसाद आपल्याला मिळालाय आणि शताई खातोय.
एवढा म्हणजे त्याला चालतोय बाहेरच पडायला हात नमस्कार.
आहे ये आहे बघ.
हा, तिघा दे, तिघा तिघा दे, तिघा दे, तिघा दोन चमच.
मस्त सगळ्यांना खिरीचा प्रसाद.
हा, दोन चमच.
आज आम्ही नाश्त्याला बनवलेले आहेत मस्त गरमागरम पोहे आणि वरून त्याच्यावर शेव घातलेली आहे.
ठेव आता, हे खाऊन टाका. केळी प्रत्येकाची सांगितलं.
तर पोहे खातोय. आज आहे बाप्पाचा शेवटचा दिवस आणि आज बाप्पासाठी प्रसाद केलेला आहे ब्रेड रसमलाई.
ब्रेडची रसमलाई.
तर हे ब्रेडपासून बनवलेली रसमलाई आहे. खूप मस्त एकदम टेम्पटिंग दिसतीये. आता देवाच्या प्रसादाला ठेवणार आहोत आणि आम्ही पण त्याच्यावर आता थोड्या वेळाने ताव मारणार आहोत.
नाही असं काढायची लेअर्ड वाली.
हम्म. तर हे असे आता आम्ही कट करून घेतलेत. तो प्रसाद आणून ठेवलेला आहे बाप्पासाठी. आज जेवणासाठी असणारे मस्त मटकीची उसळ भाजी, आंबट तिखट गोड असं वरण आणि हल्ली आम्ही रोज काकडीचं कोशिंबीर करतोय भरपूर प्रमाणात, तर ते पण असणार आहे. आज आपले बाप्पा जाणार आहेत. गेले चार पाच दिवस खूप मस्त मजेत आनंदात गेले आणि असंच बाप्पाकडे एकच विनंती आहे की दरवर्षी आम्हाला असंच तुझ्या सेवेचा, तुझी सेवा करता यावी दरवर्षी. सो मिस करू बाप्पाला. आता जातील, मखर रिकामं होणार. एन्जॉय केले चार पाच दिवस बाप्पासोबत. तर तुमचे हे गणपतीतले चार पाच दिवस कसे गेले, तुम्ही काय मजा मस्ती केलीत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.